काशी हिंदुस्थानची आध्यात्मिक राजधानी. पण मधल्या काळात काशी परकीय आक्रमणांमध्ये भरडली गेली. त्यावेळी भारतात मुघल साम्राज्याचा बोलबाला होता. पण अठराव्या शतकात हिंदुस्थानात जसजसे मराठा साम्राज्याचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होऊ लागला तसतशी काशी तिच्या पूर्वपदावर येऊ लागली. मराठा साम्राज्याच्या विस्तारासोबतच काशीमध्ये नवीन मंदिरं आणि घाट बांधले जाऊ लागले. जुन्या मंदिरांचा आणि घाटांचा जीर्णोद्धार होऊ लागला. मराठ्यांनी भोसले घाट, पेशवे घाट, राजा घाट, अहिल्याबाई घाट यासारख्या अनेक घाटांची बांधणी केली. भोसले घाटासोबतच मराठ्यांनी भोसले महाल, मुन्शी महाल हे देखील बांधले. मराठ्यांनी हाती घेतलेल्या या कार्यामुळे काशीला त्याची हिंदू अशी ओळख पुन्हा प्राप्त झाली. काशीमधील श्री विश्वेश्वर मंदिर आणि बिंदुमाधव मंदिर हे आक्रमणकार्यांच्या निशाण्यावर कायम राहिलं. काशी विश्वेश्वराचं मंदिर तर तीनदा तोडलं गेलं. पहिल्यांदा सिकंदर लोदीनं हे मंदिर तोडलं, पण नारायण भट्ट यांच्या सहाय्यानं तोडरमल यांनी हे मंदिर पुन्हा बांधलं. मूळचे Maharashtra तील असणारे नारायण भट्ट हे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करणाऱ्या गागा भट्टांचे आजोबा होते. सोळाशे सत्तर मध्ये औरंगजेबाच्या फरमानानुसार पुन्हा हे मंदिर पाडलं गेलं, पण मराठी होळकर घराण्याच्या अहिल्यादेवी होळकर यांनी पुन्हा मंदिर उभं केलं. त्यांनी फक्त काशी विश्वेश्वर मंदिराचाच नाही तर बालाजी बाजीराव पेशवे यांनी बांधलेल्या दशाश्वमेध घाटाचा देखील जीर्णोद्धार केला. त्यांनी गंगा नदीवरील पंचगंगा घाटावर दीपमाळ तसंच मणिकर्णिका घाट आणि तारकेश्वर मंदिराची पुनर्बांधणी केली. त्यांच्याप्रमाणे साताऱ्याच्या औंध संस्थानचे राजा नरेश यांनी बिंदुमाधव मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिराचे सध्याचे पुजारी श्री मुरलीधर पटवर्धन यांचे पूर्वज देखील मराठीच होते. वाराणसीमध्ये नारायण दीक्षित पाटणकर यांनी बांधलेला दुर्गा घाट, ब्रह्मा घाट आणि त्रिलोचन घाट, साक्षी विनायक मंदिर, अन्नपूर्णा मंदिर तसंच गहिनाबाई सिंधिया यांनी बांधलेले संकटादेवी मंदिर ही मराठा वास्तुकलेची आणखी काही उदाहरणं आहेत. बनारस हिंदू विद्यापीठात संस्कृतचे प्राध्यापक असणारे माधव रताटे हे देखील मूळचे मराठीच, पण त्यांच्या सहा सात पिढ्या काशीमध्येच राहिल्या. याच माधव रताटे यांनीच काशी ज्ञानवापीच्या वजूखान्यात दिसणारी आकृती शिवलिंग असल्याचा दावा केला होता. रताटे असंही सांगतात की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाली तेव्हा नंतर काही काळासाठी ते काशीला आले. तिथे त्यांनी आपल्या पितरांचं श्राद्ध केलं आणि इथेच त्यांची भेट गागा भट्टांशी झाली. हे तेच गागा भट्ट ज्यांनी नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला. मराठ्यांनी मुघल आक्रमणकार्यांपासून उत्तर भारतातील तीर्थक्षेत्र तर मुक्त केलीच, पण त्यासोबतच तीर्थयात्रेचे मार्गही मुक्त केले. मराठे असतील, मराठी लोक असतील, त्यांनी उत्तर प्रदेश आणि तेथील तीर्थक्षेत्रांना त्यांचं आध्यात्मिक रूप पुन्हा बहाल करण्यात मोलाचं योगदान दिलंय.